हॅलो, मी अनुराधा रघुनाथ मोटे, राहणार डोंबिवली सोनारपाडा. मला पाच वर्षापासून डायबिटीज होती. डायबिटीज खूप वाढली ऑगस्ट महिन्यात आणि मग मला हृदयविकाराचा अटॅक आला. नंतर मग हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर मला पाच दिवसांनी इथे घेऊन आले. दोघं धरून आणलेलं मला, चालता पण येत नव्हते आणि बोलता तर बिलकुल, बोलायला म्हणजे जात होती पण आवाज निघत नव्हता, एवढी कमजोर झालेली अशी. नंतर मग इथे ट्रीटमेंट चालू केली. तर सुरुवातीला औषधं चालू केली. मग त्या औषधात जसं जसं फरक पडला तसं तसं मग मला ताकद यायला लागली आणि नंतर थेरपी चालू केली. अगोदर सुरुवातीला नाही थेरपी चालू केली कारण माझी कमजोरी खूप होती म्हणून. मग त्याच्यानंतर मी प्राणायाम करत गेली, त्यामुळे हार्ट पण आणि व्यायामामुळे शरीर पण चांगलं झालं. आणि जसं जसं त्यांनी पथ्य सांगितले तसं मी पथ्य पाळत गेली आणि औषधं खात गेली वेळच्या वेळेला, मग आणि व्यायाम पण करत गेली आणि ट्रीटमेंट पण चालू होती थेरपीची, त्याच्यामुळे मी खूप चांगली झाली आहे आता. मग थेरपीच्या नंतर मग मला खूप फरक पडला. परत डाएट बॉक्स घेतला, डाएट बॉक्सने तर खूपच फरक पडला. जशी पूर्वीसारखी होती तशी मी चालायला लागली, बोलायला लागली, घरातली कामं पण करायला लागली. आता तर खूपच रिकवर झाली आहे. जर तुम्हाला जर कोणाला आजूबाजूला जर त्रास होत असेल याचा डायबिटीज, हृदयविकार किंवा थायरॉइड किंवा ब्लॉकेजेस किंवा आणखी शारीरिक ज्या व्याधी असतील त्यांना जर तुम्हाला जर कोणाचा म्हणजे कोणाला त्रास होत असेल तर तुम्ही येऊन ठाकुर्ली माधवबागमध्ये भेट द्या. नक्कीच तुम्ही बऱ्या व्हाल आणि हे मी खात्रीपूर्वक सांगते कारण मला खूप फरक पडलेला आहे आणि मी आणखीन पण प्रयत्न करेन. धन्यवाद.